नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत ना? चला तर मग गणपती बाप्पा बुकिंगचा व्हिडिओ आहे हा आणि बघूया आपण किती छान छान गणपती आहेत मध्ये. त्याचा लाईव्ह पण घेतला होता मी आणि व्हिडिओ पण आहे, तर नक्की पहा लाईव्ह पण आणि व्हिडिओ पण. तर खूप छान छान गणपती बाप्पा होते, मोठे, छोट्या छोट्या मूर्ती, मोठ्या मोठ्या मूर्ती, खूपच सुंदर अशा मूर्ती होत्या आणि खरं खरंच म्हणजे खूप आनंद वाटत होता एकदम असा. ते बघा ना किती सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत. खूप छान असं गोड रूप गणपती बाप्पाचं. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि खूप छान छान अशा मूर्ती आहेत, तुम्हाला नक्कीच आवडतील.
उर्मिला आला, उर्मिला नेली बिचारा सुटला
अरे तुमच्या पुण्याचे लोक आहे.
हं?
हा, तुमच्या पुण्याचे, आमच्या वहिनी पुण्याची.
कोणती?
ही वहिनी आमची पुण्याची, आमची काकाची.
ही जी मूर्ती आहे ना पूर्ण मोत्यामध्ये होती, मस्त अशी आहे का नाही, छान वाटत होती एकदम. सगळेच कलर पण खूप छान वाटत होते आणि खरंच उठून दिसत होतं सगळेच मूर्त्या अशा. मला तर खूप छान वाटलं. तुम्हाला कोणते आवडले गणपती बाप्पा नक्की कमेंट करून सांगा मला. आणि खरंच खूप छान छान अशा मूर्त्या होत्या. असे छान छान व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा बैलगाडीवर मस्त विराजमान आहेत गणपती बाप्पा आपले. खूपच छान छान मूर्त्या होत्या. गौरी आणि वैष्णवी पूर्ण मूर्त्या पाहतच होत्या, त्यांचं मन काय भरत नव्हतं, त्या मस्त तिथं मूर्त्या पाहत होत्या. छान असं फिरवलं होतं पूर्ण दुकानामध्ये, आता गणपतीमध्ये येते ना.
आमच्या अजून तर गँग सगळे येणारे पाहुणे. है ना? मामा ते असतात ना, मामा ते असतात ना, बुकिंगचे असतात ना, त्यांच्याकडे चिठ्ठ्या देतो ना आम्ही, मग ते मूर्ती.
होतं एकदम. किती वेगवेगळ्या रूप आहेत गणपती बाप्पांचे, आहे का नाही.
छान वाटत होते एकदम मस्त.
कंपल्सरी पारले
हम्म? ते बनवतात ना,
आणि काका ते शाडूच्या बनवतात सत्ता आता तो बनवतो.
कलर करून झालाय ना.
हा, हे त्याला
आणि हे कशासाठी? गणपतीचंच असेल ना मागच्या साईडला.
हा मागच्या याला आहे ना, ते बघितलं ना तुम्ही, त्याला मग.
हम्म. हम्म. खूप छान छान मूर्ती होत्या गणपती बाप्पाच्या आणि खरंच खूप आनंद झाला. आणि तुम्हाला कोणती आवडली मूर्ती ते सुद्धा सांगा कमेंट करून. आणि चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता. सगळ्यांचं दुःख हरणारा गणपती बाप्पा आता आलेला आहे. कोणीच दुःखी नाही राहणार, सगळीकडे आनंदी आनंद. चला तर मग बाय बाय.